नमस्कार, मी ऋतुजा कदम आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाच्या घडामोडी आपण सविस्तर पाहूयात. आणि सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी. अनेक वर्ष त्यांनी केलेली घाण आम्ही स्वच्छ करतोय असा हल्लाबोल मुख्यमंत्री eknathshinde यांनी uddhavthackeray यांच्यावर केला. शिवडी न्हावाशेवा सिलिंगच्या पाहणी निमित्तानं त्यांनी विरोधकांवर चांगलीच तोफ डागलेली आहे. आम्ही घरात बसून काम करत नाही तर फील्डवर उतरून काम करतो असंही शिंदे यांनी म्हटलेलं आहे. तर अनेक वर्ष त्यांनी केलेली घाण आम्ही स्वच्छ करतोय असा हल्लाबोल या ठिकाणी मुख्यमंत्री eknathshinde यांनी uddhavthackeray यांच्यावर केला आहे.
जे अडीच वर्ष घरात बसले होते सगळं काम बंद करून, त्यांनी केलेलं सगळं जे काय बंद केलेलं काम आम्ही सुरू केलं, त्याला चालना दिली. त्यांनी जी काय गेल्या अनेक वर्षात घाण केलेली ती आता आम्ही स्वच्छ करतोय. आणि हे काम करणारं सरकार आहे, फील्डवर उतरून काम करणारं सरकार आहे, घरात बसून आदेश देणारं सरकार नाही. तर लोकांचं आरोग्य त्यामुळे खराब होतंय, त्यांना पोटदुखी होते वगैरे, ठीक आहे. त्यांच्यासाठी पण आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना 200 इथं मुंबईत आहेत आणि 700 महाराष्ट्रात आहेत.